नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे स्टार ग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत zeemarathi awarad दोन हजार पंचवीस मधल्या त्या एका क्षणाबद्दल ज्याने संपूर्ण सभागृह स्तब्ध केलं आणि लाखो चाहत्यांच्या मनाला स्पर्श केला. zeemarathi awarad सोहळा सुरू होता. सगळीकडे आनंद, हास्य आणि टाळ्यांचा गजर होता. पण अचानक मंचावर अभिजित खांडे आले आणि काही क्षणातच वातावरण एकदम भावनिक झालं. अभिजित म्हणाले, कधी कधी काही लोक आयुष्यात येतात आणि कायम हृदयात घर करून जातात. priya marathe अशीच एक व्यक्ती होती. तेवढं म्हणताच त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. सभागृहात शांतता पसरली आणि सर्वजण स्तब्ध झाले. अभिजित पुढे म्हणाले, ती फक्त एक अभिनेत्री नव्हती, तर एक प्रेरणा होती. तिचं हसणं, तिची ऊर्जा आजही आठवते. त्याच्या या शब्दावर टाळ्यांचा गजर झाला आणि त्या क्षणी सगळ्यांनी अभिजितला उभं राहून सन्मान दिला. तो व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सगळेजण म्हणत आहेत, अभिजितनी खरी माणुसकी दाखवली. प्रिया मराठेचं नाव आजही प्रत्येक चाहत्यांच्या मनात आहे आणि अभिजित खांडेकरांनी दिलेली श्रद्धांजलीचा क्षण कायम स्मरणात राहील. हा क्षण तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर लाईक करा व कमेंटमध्ये लिहा, प्रिया आम्हाला तू आजही आठवतेस. व अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.